तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची सुरुवात मी शिऱ्यापासून केलेली आहे आणि टोमॅटो चटणी कशी बनवायची याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर अशा प्रकारे टोमॅटो चटणी करून बघा आणि कशी झाली नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा. तर चला तर बघूया कशी बनवलेली आहे टोमॅटो चटणी. तर आज आपण शिरा बनवणार आहे, त्यासाठी मी चांगला गरा तुपात भाजून घेतलेला आहे आणि इथं कढईमध्ये पाणी उकळून घ्यायचं आहे आपणाला. गरा कढईतच भाजून घेतला आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला गरा करायचा आहे. तर त्यासाठी लागणार आहे साखर. तर इथं आपल्या आवडीनुसार साखर घालायची आहे. जास्त पण गोड नाही करायचं, जास्त गोड केल्यानंतर तोंडात फिरतो गरा, म्हणून मीडियमच गोड करायचा आहे. त्यानंतर खाण्याचा कलर किंवा हळद टाकली तरी चालते. त्यानंतर बदाम, काजू आणि मनुके, बदामाचे मोठे मोठे तुकडे करायचे आहेत, जास्त बारीक नाही करायचं, आणि मनुके घालायचे आहेत. मोठे मोठे तुकडे टाकल्यानंतर खाताना मस्त छान लागतात असं, म्हणून जास्त बारीक नाही करायचं. तर आजच्या दिवसाची सुरुवात गोड शिऱ्यापासून झालेली आहे. त्यानंतर एक वेलदोड्याची पावडर करून टाकायची आहे, का तर याने छान असा वास पण येतो आणि खायला पण खूप मस्त लागतो. त्यानंतर उकळी आल्यानंतर आपल्याला गरा वैरून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात नाही वैरायचा, मीडियमच, का तर शिजून पूर्ण पाणी आटलं जातं. तर बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा पद्धतीने ठेवायचं आहे पाणी आणि झाकण ठेवून उकळून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. तर बघा छान असा आपला गरा झालेला आहे इथं तयार शिरा. वरतून तूप घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग एकच नंबर लागतो, सर्वांना आवडणारा शिरा. तर आमचा आजचा नाश्ता रेडी झालेला आहे. या तर सर्वांनी शिरा खाण्यासाठी. त्यानंतर डब्याची तयारी चाललेली आहे. तर मी आज टोमॅटोची चटणी बनवणार आहे. अशा पद्धतीने टोमॅटो चटणी करून बघा. तर इथं तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे आणि कढीपत्ता तेलात टाकायचा आहे आणि छान असं तडतडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे.
चल बाहेर काकी बाहेर. चल वर.
तर इथं छान असा ब्राऊन कलर होईपर्यंत चांगला कांदा भाजून घ्यायचा आहे.
तर आमच्यात बघा सर्वांना ही टोमॅटो चटणी आवडते आणि मला पण आवडते. तर बघा इथं सर्वांचा नाश्ता चालू आहे आणि माझा स्वयंपाक डब्याची तयारी चालू आहे. का तर तिघं पण 9 वाजेपर्यंत जातात आणि मी एकटीच घरी असते, त्यामुळे पटकन स्वयंपाक आवरते. सकाळी 9 वाजेपर्यंत स्वयंपाक पूर्ण रेडी होतो, 8:30 वाजेपर्यंतच होतो, का तर ओमकार आमचा 8:15ला जातो शाळेत. तर कांदा छान असा भाजल्यानंतर आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे त्याच्यात. तर बघा इथं मी 4 ते 5 टोमॅटो घेतलेत आणि 2 कांदे घेतलेत. तर छान असं मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यात मुगाची डाळ घालायची आहे. मुगाची डाळ घातल्यानंतर छान अशी टेस्ट येते आणि भारी वाटतं खायला. तर तुम्ही करून बघा अशा पद्धतीने टोमॅटो चटणी आणि नक्की कमेंट करून सांगा मला कशी लागते म्हणून. आमच्यात तर सर्वांना आवडते. त्यानंतर चवीनुसार चटणी टाकायची आहे आपली मसाला गावाकडचा. तर आवडीनुसार इथं आपली चटणी घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे.
हॅलो बाबा, असं आदर नुसतं आदरलं पाहिजे ब्लॅक.
आणि 2 चमचे शेंगदाण्याचे कूट घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून झाकण ठेवून उकळून घ्यायचं आहे 5 ते 10 मिनटं. का तर टोमॅटो कांदा घातल्यामुळे पाणी जास्त सुटतं, त्यात टोमॅटो चटणी शिजून तयार होते. तर बघा छान असे आपली तयार झालेली आहे टोमॅटोची चटणी. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घाला, माझ्याकडे आत्ता नाही म्हणून मी नाही टाकली, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला कोथिंबीर, खूप छान असा वास येतो कोथिंबीरनं. तर आमच्या श्रेयाचा डबा भरण्याची तयारी चालू आहे. तिचा तीच रोज डबा भरते, मी बनवून खाली ठेवते. तर बघा किती घेतले, थोडीशीच घेते, काही पण भाजी असली तर थोडीशी घेते. बटाटूची भाजी फक्त जास्त घेते, तिला कोरडी खायला खूप आवडते म्हणून. तर बघा इथं मी चपाती तिला घास घास करून देते, का तर अर्धी करून दिल्यानंतर तिला वेळ लागतो खायला, म्हणून घास करून दिल्यानंतर पटकन होऊन जातं. तर ओमकारचा डबा भरून ओमकार 8:15लाच गेलेला आहे. आता ह्या दोघं पण निघालेत. तर माझा सकाळचा स्वयंपाक झालेला आहे. मी आज टोमॅटोची चटणी आणि चपात्याच केलेत आणि नाश्त्याला शिरा. तर 2 भाज्या केल्यानंतर संपत नाहीत म्हणून मी एकच भाजी करते.
तर बघा आमच्या श्रेयाचं चालले लंच बॅग भरायचं, तिचं ती सर्व काही करते. बॉटल भरून लंच बॅग रेडी करून तिचं ती सर्व आवरते, फक्त आपण केस विचरायची. तर बघा आज तिला कंटाळा आलेला आहे, चेहरा बघून पण दिसत असेल. शाळेत जायचा आज तिचा मूड नाही, उद्या एक्झाम आहे त्यामुळे जावंच लागणार आहे. तर गेलेले आहे बघा आता गाडीवरून बसून बाय बाय करते. तर दुपारी मी आणायला जाते आणि सकाळी पप्पासोबत जाते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट. तर बघा श्रेया आमची बाय बाय करत आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, गुड नाईट.